नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या आवडते युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडते युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार तेवीस महत्वाची अपडेट आली. ही भरती आता जी आपली भरती प्रक्रिया होणार लिपिक पदाची, त्या लिपिक पदासंदर्भातले अपडेट नाही, मात्र एक लक्षात ठेवा, त्या लिपिक भरती संदर्भातला जरी काही संबंध नसेल तरी खूप महत्वाची माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आत्ताच्या भरती संदर्भात पण देणार आहे. का जो आपला लिपिक भरतीचा पेपर आहे हा ऑगस्ट महिन्यामध्ये होणार आहे, पहिल्या एक किंवा दोन आठवड्यामध्ये तो पेपर होतोय. आणि मी तुम्हाला त्या दिवशीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं, आज पंधरा तारीख आहे मित्रांनो, तुमच्या हातामध्ये अजूनही तुमच्या हातामध्ये अजूनही विद्यार्थी मित्रांनो जवळजवळ पंधरा पंधरा आणि दहा पंचवीस दिवस, वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुमचा पेपर होणार आहे, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही. मात्र मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार तेवीस महत्वाची काय अपडेट आलेली आज आज आपली जी Bombay high court online test सिरीजचा जो पेपर आज साडेनऊ वाजता होणार होता, थोडासा टेक्निकल इश्यूमुळे तो पेपर आपण उद्या सकाळी आठ वाजता पेपर घेतोय, तो काळजी नसेल, उद्या पेपर क्रमांक सत्तावीस येईल. आणि बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांसाठी आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज चालू आहे. आज पेपर नंबर सत्तावीस येणार आहे आपला. तर ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचे टेस्ट सिरीजसाठी, कारण का खूप काही त्यामधून तुम्हाला मार्क असतील किंवा बाकीचा अभ्यासक्रम असेल, सगळं बऱ्यापैकी कव्हर करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. टेस्ट सिरीज आता जवळजवळ संपत आलेली आहे, मात्र आजही तुम्ही प्रवेश घेतला तरी मागील सर्व पेपर तुम्हाला मिळणार आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन टेस्ट सिरीज संदर्भातली संपूर्ण माहिती आहे, तिथून तुम्ही प्रवेश करू शकता. बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार तेवीस भरतीबद्दल संदर्भात बरेच आपले विद्यार्थी होते, त्यांनी कॉल केले आणि ते स्क्रीनशॉट मला पाठवले का सर आज एक नवीन अपडेट आलेली या संदर्भात आम्हाला माहिती द्या, नक्की ही अपडेट कशा संदर्भात आहे किंवा ही अपडेट कशाची आहे या संदर्भात आम्हाला सर माहिती हवी आहे आणि आम्हाला त्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवून माहिती द्या. म्हणून मी हा व्हिडिओ आज या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो मित्रांनो, नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि नवीन विद्यार्थी जर असतील तर बॉम्बे हायकोर्ट लिपिक संदर्भात जेवढ्या काही अपडेट तुम्हाला आहेत त्या सगळ्या अधिकृत महत्त्वाच्या अपडेट आपल्या चॅनल देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला पहिले सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीच अपडेट या ठिकाणी मिस होणार नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे मित्रांनो, आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी जेवढी आनंदाची तेवढीच थोडीशी दुःखाची पण म्हणता येईल ती. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक भरती दोन हजार पंचवीस आणि बॉम्बे हायकोर्ट भरती दोन हजार तेवीस ची अपडेट ही लक्षात ठेवा, पंचवीसच्या भरतीची नाही तर तेवीसची. पहिल्यांदा मी तुम्हाला ते दाखवतो काय आणि त्यानंतर ती माहिती पूर्णपणे मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. आणि आपल्या ऑनलाईन टेस्ट सिरीज संदर्भातली माहिती मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला देणार आहे, ते पण तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार होते, दोन हजार तेवीसची जी भरती प्रक्रिया पार पडली आणि त्या भरती प्रक्रियेमध्ये जे उमेदवार प्रतीक्षा यादीमध्ये होते, कारण का कोर्टाचा दोन वर्षाचा कालावधी असतो, दोन वर्षात जर तुम्ही वेटिंग घेतले नाही तर ते कॉलॅप्स करून टाकतात. ऍक्च्युली तेवीस आणि दोन पंचवीस जवळजवळ वेटिंग लिस्ट आता या ठिकाणी संपत आलेली आहे. आणि कोर्टामध्ये, बॉम्बे हायकोर्टामध्ये जी मनुष्यबळाची संख्या आहे ही थोडं कमी प्रमाणात आहे, कामाचा ताण हा जास्त आहे. आणि आपला जो लिपिक पदाचा पेपर होतो याला उशीर होण्याचं एकच कारण आहे का जी वेटिंग लिस्ट ही क्लिअर करण्याचं काम चालू आहे बऱ्यापैकी. ती वेटिंग लिस्ट क्लिअर झाल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आणि मग आपली पेपर डेट या ठिकाणी येणार आहे. मात्र पेपर डेटची काळजी करू नका, तुमच्याकडे अजूनही वीस ते पंचवीस दिवस हातामध्ये आहे, मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. मित्रांनो, थोडक्यात मी ते कागद ते काय आजच्या काय अपडेट आले मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, द पूर्ण दाखवतो सगळे, एक मिनिट व्यवस्थित शेवटपर्यंत पहा काय नक्की अपडेट काय आपल्याला कळून जाईल. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगतो, थोडक्यात मी इंग्लिशमध्ये सांगतो, नंतर पूर्ण सगळं मराठीत मी तुम्हाला सांगणार आहे. ते मी त्याचं मराठीत पूर्ण ट्रान्सलेट केलेलं आहे. मित्रांनो, he is hereby inform that the post of stenographer lower grade clerk and peon hamal on the establishment of the Bombay High Court applicable side and original side Bombay are to uh, be filled in the form to willing candidates on the select wait list and stenographer, junior clerk, clerk typist and P one of the district court. District कोर्टचा सुद्धा उल्लेख यामध्ये केलेला आहे, लक्षात ठेवा. मात्र डिस्ट्रिक्ट कोर्टचा उल्लेख जरी केलेला असेल तर कोणतं डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे मित्रांनो त्याच्यामध्ये? डिस्ट्रिक्ट कोर्ट जर उल्लेख जर असेल कोर्ट ऑफ स्मॉल कॉजेस आणि Mumbai and city civil and session court, जे आता आपल्या दोन डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जी भरती प्रक्रिया मुंबईत पार पडली ओव्हरऑल मध्ये त्याच आहे. Bombay who are not appointed so far on the establishment of the respective courts as a stop gap agreement purely on a temporary basis until the recruitment process for preparation of select list of stenographer lower grade clerk and peon hamal are completed on the following terms and conditions. आता हे सगळं जे आहे मी तुम्हाला पूर्णपणे हे काय काय नाही सगळं मराठीमध्ये तुम्हाला ओकेमध्ये सांगतो, मी त्याचं पूर्णपणे मराठीमध्ये हे केलेलं आहे. बॉम्बे अपील बाजूचं उच्च न्यायालय यांनी काही सूचना दिलेल्या आहेत जे वेटिंग लिस्टमध्ये त्यांनी काय सांगितलं पहा. याद्वारे सूचित करण्यात येते की याद्वारे सूचित करण्यात येते की स्टेनोग्राफर लोअर ग्रेड लिपिक आणि शिपाई हमाल यांच्या पदावर उच्च न्यायालय उच्च न्यायालय अपील आणि मूळ बाजूच्या स्थापनेविषयी Bombay stenographer lower clerk, junior clerk, clerk typist आणि जिल्ह्यातील जिल्हा न्यायालयातील निवड प्रतीक्षा याद्या जिल्हा न्यायालयातील जिल्हा न्यायालयातील व्यवस्थित ऐका बरं मी काय सांगतो, पूर्णपणे व्यवस्थित ऐका, मी सगळं तुम्हाला हे मराठीमध्ये ते सांगतो. ओके, जिल्हा न्यायालयातील निवड प्रतीक्षा उमेदवारांकडून भरल्या जातील, निवड प्रतीक्षा उमेदवारांकडून भरल्या जातील, पण civil and session court Bombay ज्यांना संबंधित न्यायालयाच्या स्थापनेवर नेमणूक केली नाही, स्टॉप किंवा गॅपची व्यवस्था म्हणून पूर्णपणे तात्पुरत्या आधारावर स्टेनोग्राफर, लिपिक आणि शिपाई यांच्या निवडक यादी तयार करण्यासाठी भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत खालील अटी आणि नियम शर्तीवरती लागू राहणार. अटी आणि नियम त्यांनी काय सांगितलं, the service will be liable to be disconnected from the establishment of the High Court Bombay without any notice or without arising as reason therefore. म्हणजेच त्यांच्या सेवा उच्च न्यायालय बॉम्बे कोणत्याही सूचना न देता किंवा त्यासाठी कोणतेही कारण न देता स्थापनेपासून बंद करण्यास जबाबदार असतील. दुसरी गोष्ट, उच्च न्यायालय बॉम्बे यांच्या स्थापनेची त्यांची तात्पुरती सेवा जेव्हा महाराष्ट्र राज्यातील संबंधित जिल्हा कोर्टाकडून मुंबई आणि city civil session court Bombay च्या नियमित निवड प्रक्रियेची नियमित निवड प्रक्रियेसाठी ही मागणी जर काही असेल तर ती बंद करण्यास जबाबदार असेल, पूर्ण झाले आहे जे पूर्वीचे होते. तिसरा, उच्च न्यायालय मुंबईच्या आस्थापनेवरील त्यांची तात्पुरती नियुक्ती महाराष्ट्र राज्यातील जिल्हा न्यायालय, लघु कारणे न्यायालय मुंबई आणि शहर दिवाणी आणि सत्र न्यायालय मुंबई यांनी तयार केलेले स्टेनोग्राफर, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई पी वन यांच्या निवड प्रतीक्षा यादीतील त्यांच्या पदावर बदल करण्यात येणार नाही. आलं का बदल होणार नाही, कारण दोन वर्षाचा पिरियड कंप्लीट झालेला आहे. यांची तात्पुरती तात्पुरत्या नियुक्तीमुळे त्यांना उच्च न्यायालय मुंबईच्या आस्थापनेवरील सेवेत कोणत्याही स्थायितेचा दावा करता येणार नाही किंवा करण्याचा अधिकार राहणार नाही आणि उच्च न्यायालयात त्यांच्या सेवा कोणत्याही कारणासाठी गणल्या जाणार नाही. म्हणजे तुम्हाला पूर्णपणे प्रतीक्षा यादीत तुम्हाला म्हणजे पूर्णपणे काय होणार मित्रांनो या ठिकाणी प्र-, पूर्णपणे तुम्ही प्रतीक्षा यादीतील जे उमेदवार आहेत त्यांना एक संधी देणार आहे, परंतु ते टेम्पररी संधी असणार आहे. आता तुमचं जर दुसरीकडे कुठं सिलेक्शन झालं आणि तुम्हाला वाटलं जर सर आम्ही जर आता बॉम्बे हायकोर्टचं आम्ही शिपाई, आता माझा एक उमेदवाराने मला मेसेज केला होता नांदेडचा का कुठला तरी आहे का, तो बोलला का सर मी तिथे वेटिंगला आहे, मग मला बोलवतील. हो बोलवतील, पण तुला बोलवल्यानंतर तुला जर ती सेवा ही टेम्पररी असणार आहे, तुझी सेवा कुठेही गणली जाणार नाही, तू कुठेही त्यांचा कायमस्वरूपी कर्मचारी नसणार आहे किंवा उद्या तुला आम्हाला परमनंट करून घ्या किंवा आम्हाला कायम सेवेत करून घ्या असा दावा पण करता येणार नाही. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे उद्या जर तुझं दुसरीकडे शिपायाला कुठं काम झालं किंवा लिपिकला कुठं काम झालं तर तुला लगेच काम सोडता येईल, काही अडचण नाही, कारण तुझं काम जे असणार हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती काम असणार आहे. तुम्ही जर काम करत असताना जास्त प्रमाणात सुट्ट्या केल्या किंवा जे कॅज्युअल लीव्ह सोडतात इतर लीव्ह जर झाल्या तुमच्या तरी सुद्धा तुमच्या त्या लीव्ह काउंट होणार आहेत, म्हणजे तुमच्या त्या ठिकाणी, अ, सुट्टीचे दिवस असं तुम्हाला वेतन मिळणार नाही. म्हणजे सरळ सरळ तुम्ही पूर्णपणे या ठिकाणी काय असणार आहे, पूर्णतः कॉन्ट्रॅक्ट बेसवर असणार आहे. त्यानंतर त्यांची तात्पुरती नियुक्ती त्यांच्याकडून लेखी घोषणेनुसार असेल की त्यांच्या विरुद्ध कोणताही फौजदारी खटला प्रलंबित नाही किंवा त्यांना कोणत्याही फौजदारी न्यायालयात दोषी ठरवण्यात आलेला नाही, म्हणजे सेम प्रक्रिया होणार आहे. त्यांना वर्ग, श्रेणी किंवा पदावर प्रोबेशनवर म्हणून मानले जाणार नाही किंवा अशा वर्ग, श्रेणी किंवा पदावर भविष्यात नियुक्तीमध्ये कोणत्याही प्राधान्य दाव्यासाठी केवळ कारणामुळे अशा नियुक्तीचा हक्क असेल फक्त. ओके, जर त्यांना नंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या अपिली सेवा नियम दोन हजार नुसार वर्ग, श्रेणी किंवा पदावर नियुक्त केले जाईल तर भरती प्रक्रियेत ते अशा नंतरच्या नियुक्तीच्या तारखेपासून अशा वर्ग, श्रेणी किंवा पदावर त्यांचा परीक्षा कालावधी सुरू करतील. आणि लक्षामध्ये रेग्युलर जर झाला तुम्ही तर तुमचा तिथून पुन्हा, पण मात्र आता तुमचा कोणताही प्रोबेशन कालावधी वगैरे काहीच काउंट होणार नाही. नियुक्ती दरम्यान कॅज्युअल रजेसह, मी आत्ताच सांगितलं, नियुक्ती दरम्यान कॅज्युअल रजेसह कोणतीही रजा स्वीकारली जाणार नाही आणि अनुपस्थितीची कालावधीसाठी प्रमाणित वेतन हे वजा केलं जाईल. म्हणजे तुमचं वेतन जे असतं ना अनुपस्थितीचं ते तुमचं कट होईल, म्हणजे सरळ सरळ तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्या ठिकाणी घेणार आहे. महाराष्ट्र राज्यातील जिल्हा न्यायालय, लघु कारणे न्यायालय मुंबई आणि शहर दिवाणी आणि सत्र न्यायालय मुंबई यांच्या स्थापनेवरील स्टेनोग्राफर कमी श्रेणी, कनिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक आणि शिपाई हमाल यांच्या निवड प्रतीक्षा यादीतील उमेदवार ज्यांना अद्याप संबंधित न्यायालयाच्या स्थापनेवर नियुक्ती झालेली नाही आणि वरील अटींवर नियुक्ती स्वीकारण्यास इच्छुक आहेत त्यांनी एकतीस सात म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी जिल्हा न्यायालयाचे संबंधित प्रधान जिल्हा न्यायाधीश आणि बृहन्मुंबईतील प्रधान न्यायालय प्रमुख यांच्या मार्फत या कार्यालयात लिखित तयारी सादर करावी. आणि लक्षामध्ये लेखीचं तसं तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायचंय एकतीस जुलैच्या आतमध्ये जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर. सुरुवातीला नियुक्तीसाठी खवणी मुंबई आणि मुंबईला लागून असलेल्या जिल्ह्यांमधील निवड यादीतील न्यायालयांमधील उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल आणि आवश्यकता भासल्यास इतर जिल्ह्यांतील इच्छुक उमेदवारांचा विचार केला जाईल आदेशाने आणि माननीय मुख्य न्यायाधीशांच्या नावे. लक्षामध्ये उच्च न्यायालय अपील विभाग मुंबई. ओके, आजचं आहे मित्रांनो ते कालचं खरं तर.
आता लक्षात ठेवा, जिल्हा न्यायालयात जी काही भरती प्रक्रिया राबवली गेली त्याच्यात पण बरेच विद्यार्थी वेटिंगला आहेत, शिपायाला असेल किंवा क्लर्कला असेल किंवा स्टेनोला असेल, त्या उमेदवारांचा लगेच विचार केला जाणार नाही. सध्या त्या बॉम्बे हायकोर्टचे जे काही दोन हजार तेवीसची भरती प्रक्रिया झाली त्यातील जे उमेदवार आहेत त्यांचाच विचार होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे की जर त्यांना अजूनही कमी मनुष्यबळ पडलं तर जिल्हा कोर्टातील जे काही वेटिंगचे विद्यार्थी असतील त्यांचाही विचार त्या ठिकाणी करणार आहे. फक्त सांगण्याचा उद्देश हाच आहे का पूर्ण भरती प्रक्रिया ही मित्रांनो या ठिकाणची जी भरती प्रक्रिया आहे पूर्णतः काय होणार मित्रांनो, वेटिंग लिस्ट आहे आणि ही टेम्पररी बेसवरती आहे. तुम्हाला सांगतो या ठिकाणी त्यांनी ऑन ऑर बिफोर एकतीस सात दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी पुढची प्रक्रिया करायला लावलेली आहे. त्याच्यापूर्वी किंवा तोपर्यंत लास्ट तारीख आहे एकतीस सात, त्या ठिकाणी तुम्ही ती प्रक्रिया करू शकता. लक्षामध्ये initially for appointment the preference will be given to the candidate on select list of court in Greater Mumbai and adjoining district to Mumbai and willing candidate of other district will be considered of the necessary size. म्हणजे लक्षात ठेवा या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तुमचा सध्या विचार फक्त जे सिटी सिव्हिल असेल किंवा जे दुसरं जे मुंबईतलं कोर्ट आहे जॉईंट कोर्ट त्याच्यातलं असेल किंवा हायकोर्ट यांचाच फक्त विचार होईल आणि नंतर जिल्हा कोर्टला जे त्यांचा विचार नंतर होईल नाही होईल माहित नाही, पण नंतर त्यांचा विचार होईल असं सांगण्यात आले. ठीक आहे, तर आता मित्रांनो आपण तयारी करतोय. आपलं जे मेन टार्गेट आहे ते म्हणजे आपली जे आगामी काळात होणारी लिपिक पदाची परीक्षा. तर ह्या लिपिक पदाच्या परीक्षेसाठी हारदेज ऑनलाईन अकॅडमी आयोजित आपल्यासाठी मी बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट सुरू केलेली मित्रांनो. नऊ जून पासून आपली ही टेस्ट सिरीज सुरू झालेली, जवळजवळ महिना दीड महिना होत आलेला आहे आपली टेस्ट सिरीज चालू आहे. विद्यार्थी महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी पेपर देत आहेत. पेपर दिल्यानंतर आपल्याला आपले मार्क कळतात आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला महाराष्ट्रातील टोटल आपले रँक कळते. टॉप थर्टी जे बॅचचं नाव आहे आपल्या सुपर थर्टी बॅच. या सुपर थर्टी बॅच कोणासाठी मित्रांनो, जी काही शॉर्टलिस्ट लागली होती बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची, ज्याच्यामध्ये जे सत्तावीस हजार मुलं होते त्या सत्तावीस हजार मुलांसाठी ही शॉर्टलिस्ट जी होती त्यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज असणार आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती पाहूनच तुम्ही टेस्ट सिरीजला प्रवेश घ्यायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. फक्त दीडशे रुपये मात्र फी आहे मित्रांनो. एकशे पन्नास रुपये फी मध्ये आपण तुम्हाला तीस पेपर प्रोव्हाइड करणार आहे. पेपरचं मॉडेल पूर्णपणे ऑनलाईन असणार आहे. ऑनलाईन का याचं कारण आहे कारण आपल्याला टाइम मॅनेजमेंट झाला पाहिजे. तुम्ही आमचे कालचे सुपर थर्टी पाहिले असतील, सत्याऐंशीचा हायेस्ट आहे मित्रांनो. उर्मिला तेहेर म्हणून आमची विद्यार्थिनी, तिला सत्याऐंशी मार्क आहेत आणि टॉप थर्टीचे मुलं आहेत अठ्याहत्तर पर्यंत. म्हणजे पहिल्या मुलांना एवढे मार्क मिळत आहेत. लक्षामध्ये ऑल महाराष्ट्र रँक तुम्हाला समजले जाते. बॅचचे वैशिष्ट्य वगैरे मी काही सांगत बसत नाही, फक्त ज्यांना प्रवेश करायचा आहे त्यांनी हा माझा नंबर दिसतो, या नंबरवरती जाऊन संपर्क करायचा आहे. Sir I want to join Bombay High Court लिपिक टेस्ट असा मेसेज करायचा आहे. दीडशे रुपये याच नंबरला फोन पे गुगल पे करायचे, त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. पुढील काही तासात तुमचं ऍडमिशन होईल. सर्वात महत्वाचं म्हणजे मागील झालेले सर्व पेपर तुम्हाला मिळतील. आज सव्वीस पेपर झालेले आहेत, सव्वीसच्या सव्वीस पेपर तुम्हाला पाठीमागचे भेटतील आणि इथून पुढचे पेपर तुम्हाला बॅचमध्ये तुम्ही जॉईन झाल्यानंतर भेटतील. कुठलंही ऍप्लिकेशन घ्यायची गरज नाही, कुठलंच काही करायची नाही, फक्त वन फिफ्टी फी पे करायची त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आणि आपलं नाव आणि जिल्हा टाकायचा आहे. नाव नोंदणीसाठी मित्रांनो संपर्क nine seven double six eight five three six seven five, तुमच्या समोर स्क्रीनवरती नंबर दिसतोय. डिस्क्रिप्शन बॉक्सबद्दल मध्ये त्याबद्दल सर्व माहिती आहे. आणि व्हॉट्सअपचे जे ग्रुप आहे ते सगळे फुल झालेले, म्हणून तुम्हाला कोणालाही जॉईन होता येणार नाही, म्हणून मी त्या ठिकाणी टाकलेलं नाही लिंक. आणि संपूर्ण टेस्ट सिरीज ही अभ्यासक्रमावर आधारित असणारे पॅटर्न दहा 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 आणि वीस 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 असे साठ आणि तीस नव्वद मार्काचा पूर्णतः पेपर हा इंग्लिश लँग्वेजमध्ये असणारे, मराठी व्याकरण वगळता संपूर्ण पेपर हा इंग्लिशमध्ये असणार आहे. याचा खूप फायदा आपल्याला होताना दिसतोय का जे विद्यार्थी माझे पहिले दहा ते पंधरा पेपर पर्यंत माझे टॉपर सत्तरच्या पुढे जात नव्हता, पंच्याहत्तर सत्तर चौऱ्याहत्तर. आजचे जे टॉपर आहे मित्रांनो, आजच्या लाईव्ह पेपरचे जे टॉपर आहेत, सध्याचे पेपर आत्ताच मी चेक केलं, मुलं काही पेपर पण सोडवतात, सत्याऐंशी चौऱ्याऐंशी ब्याऐंशी असे मार्क मुलं घेत आहेत. म्हणजे टेस्ट सिरीजचा पुरेपूर फायदा त्या विद्यार्थ्यांना होताना दिसतोय. त्याच्यामुळे आपल्यालाही जर प्रवेश करायचा असेल तर या ठिकाणी हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती जाऊन आपण या ठिकाणी प्रवेश करू शकता आणि आपल्या बॉम्बे हायकोर्ट लिपिक टेस्ट सुपर थर्टी बॅचला प्रवेश घेऊ शकता. फक्त मला मेसेज करायचा व्हॉट्सअपला, sir ji I want to Bombay High Court test, I want to join Bombay High Court लिपिक टेस्ट सुपर थर्टी बॅच, आणि त्याचं पेमेंट करायचं, स्क्रीनशॉट टाकायचं आणि प्रक्रिया करून घ्यायची, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा प्रवेश होऊन जाईल. चालतंय मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. यूट्यूबला आपल्या आवडता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा नवनवीन माहिती मिळवण्यासाठी. आणि मित्रांनो नक्कीच लिपिक पदासंदर्भात लवकरच आपल्याला नोटीस अपडेट काहीतरी येणार आहे, ती पण अपडेट आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहे. सर्व विद्यार्थी मित्रांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि आजच्या या लेक्चरला, आजच्या या व्हिडिओला मी या ठिकाणी पूर्णविराम देतो आणि थांबतो. भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा असावी. जय हिंद, जय भारत.